नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेची माहिती. मित्रांनो, OBC विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी साठ हजार रुपये मिळणार आहे. तर याच्यासाठी पात्रता काय, अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय काय लागणार आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. जी आर ए आलेला आहे, जी आर ए पाहून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याआधी मित्रांनो चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय सविस्तर माहिती आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ चालू करू. हा आहे जी आर. इतर मागासवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनासाठी निष्कर्ष व अटी लागू करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आहे. मित्रांनो, दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय दिलेल्या आहेत? प्रस्तावना अशा मित्रांनो, आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागास वर्ग, विभक्त जाती व भटक्या जमाती म्हणजेच इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मा मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा सहाशे याप्रमाणे एकूण एकवीस हजार सहाशे विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास संदर्भ दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तथापि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निष्क्रिय व इतर अटी शर्ती ठरवण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचारधानीत होती. तर मित्रांनो, याच्यामध्ये शासन निर्णय काय दिलेला आहे? इतर मागास वर्ग, विभक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले किंवा घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास आवश्यक निष्कर्ष व इतर अटी शर्ती शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर सदर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबवण्यासाठी निष्कर्ष व इतर अटी शर्ती खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत मित्रांनो. त्या मी अटी शर्ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक म्हणजेच इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो मित्रांनो. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण ही अर्ज छाननी करतील आणि पात्र लाभार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुला मुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न करतील मित्रांनो. तर मित्रांनो, मूलभूत पात्रता काय याची सविस्तर माहिती मित्रांनो आता मी सांगतोय. पहिले आहे विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, महत्त्वाचा मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासीच असावा.
तिसरा आहे, सक्षम प्राधिकरण दिलेल्या इतर मागास वर्ग, प्रवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गाचा जातीचा दाखला सादर करणे बंधनकारक आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. चौथा आहे, अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बाल कल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्र प्रमाणपत्र आहे ते अनिवार्य आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. पाचवा आहे, दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याला जिल्हा शल्य चिकित्सा यांचे चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे मित्रांनो. सहावा आहे, विद्यार्थ्यांचे पालकाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्या वेळी मेट्रिकेतर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल मित्रांनो, त्यानुसार या योजनेसाठी पालकांची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील मित्रांनो. सातवा आहे, विद्यार्थी स्वतःचा आधार क्रमांक असले राष्ट्रीयकृत बँकेशी संलग्न असणे बंधनकारक आहे मित्रांनो. म्हणजे विद्यार्थ्याचे स्वतःच आधार कार्ड हे बँकेशी संलग्न असणे महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यानंतर आठवा आहे, विद्यार्थ्याचे प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्था ज्या शहराच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसणारा न रहिवासी नसावा मित्रांनो. त्यानंतर दुसरं आहे, शैक्षणिक निष्कर्ष. सदर विद्यार्थी हा बारावी नंतर उच्च शिक्षण घेत असावा. त्यानंतर व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेसाठी अर्ज करताना किमान साठ टक्के किंवा त्याप्रमाणे ग्रॅ ग्रॅज्युएशन सी जी पी एचे गुण असणे आवश्यक राहील मित्रांनो. तिसरा आहे, व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येईल. ते यासाठी इयत्ता बारावीच्या गुणाची टक्केवारी विचारात घेण्यात येणार आहेत मित्रांनो. त्यानंतर चौथा आहे मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या सत्तर टक्के जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व तीस टक्के जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी असेल. पाचवा आहे, निवडलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील मित्रांनो. सहावा आहे, अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन किंवा तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यताप्राप्त महाविद्यालयात संस्थेमध्ये व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. सातवा आहे, एका शाखेची पदवी किंवा पदवीधर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदवीधर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही मित्रांनो. आठवा यामध्ये योजनेअंतर्गत लाभ मिळवण्याकरिता विद्यार्थ्यांची महाविद्यालय उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्याचे देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाकडून योग्य ते निर्णय घेण्यात यावा. नवा याच्यामध्ये निवड करण्यात आलेल्या विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थी प्रत्येक वर्षी त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे मित्रांनो. महत्त्वाचं आहे, या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. त्यानंतर तिसरा याच्यामध्ये इतर निष्कर्ष काय दिलेला आहे, योजनेचा लाभ बारावी नंतर जे उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त पाच वर्ष सदर योजनेचा लाभ देता येईल, परंतु इंजिनियर वैद्यकीय अभ्यासक्रमात सदर योजनेचा लाभ जास्तीत जास्त सहा वर्षाचा आहे मित्रांनो.
त्यानंतर सा दुसरा आहे, सदर योजना लाभ घेण्यासाठी विद्यार्थी कमाल वय तीस वर्षपेक्षा कमी अधिक नसावे. सॉरी मित्रांनो, दुसरा जो आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे कमाल वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे. तिसरा आहे, अभ्यासक्रमाच्या मध्यावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी ही ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल मित्रांनो. चौथा आहे, शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेअंतर्गत लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा मित्रांनो. पाचवा आहे, सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. तथापि उपरोक्त पाच वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधींना गणना करण्यात येईल मित्रांनो. आणि त्यानंतर सहावा आहे, सदर योजनेअंतर्गत चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता प्रथम वर्षात प्रवेश घेतलेला दीडशे विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना, तृतीय वर्षात प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थ्यांना व चतुर्थ वर्षामध्ये प्रवेश घेतलेल्या दीडशे विद्यार्थी अशा रीतीने प्रति जिल्हा सहाशे विद्यार्थ्यांना लाभ देण्यात येईल. तदनंतर सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसपासून व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात रिक्त असलेल्या जागेवर प्रवेश देय राहील मित्रांनो. ज्या पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण विद्यार्थ्यास पदवी अभ्यासक्रमाच्या द्वितीय वर्षास प्रवेश देय आहे त्याच पदवी अभ्यासक्रमास द्वितीय वर्षाकरिता प्रवेश देय राहील. उर्वरित सर्व पदवी अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षात प्रवेश देय राहील. त्यासाठी त्या त्या वेळी स्वतंत्रपणे जिल्हा सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे शासन परिपत्रक दिनांक तेरा तीन दोन हजार तेवीसमध्ये विहित नमुन्यात प्रवेशासाठी अर्ज करावा लागेल मित्रांनो. सातवा याच्यामध्ये विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विकास विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या किंवा संबंधित शैक्षणिक संस्थांच्या वसतिगृहामध्ये मोफत प्रवेश मिळाला नसावा. तसेच या विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजनेचा लाभ अनुज्ञेय आहे, त्यास सदर योजनेचा लाभ अनुज्ञेय नसेल मित्रांनो. आठवा आहे, विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. आठवा मित्रांनो, विद्यार्थी शैक्षणिक संस्थांनी सदर योजनेमध्ये फसवणूक केल्याने आढळल्यास संबंधित विद्यार्थी व शैक्षणिक संस्था कायदेशीर कारवाईस पात्र राहतील. तसेच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी व्यवसाय करून योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्यास निदर्शनास आल्यावर देखील असा विद्यार्थी कारवाईस पात्र राहील व दिलेल्या रकमेची व्याजासह वसूल करण्यात येईल मित्रांनो. दहावा मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात येत आहे मित्रांनो. सामाजिक प्रवर्ग आहे, इतर मागासवर्ग प्रवर्ग एकोणसाठ, विभक्त जाती व भटक्या जमातीसाठी चौतीस, विशेष मागास प्रवर्ग सहा, अनाथ एक, एकूण शंभर मित्रांनो आरक्षण देण्यात येणार आहे. तर अकरावा या योजनेअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी चार टक्के समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे प्रमाणे असेल. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी गुणवत्तेची किमान टक्केवारीची मर्यादा पन्नास टक्के इतकी राहील व यासाठी त्यांची स्वतंत्र गुणवत्ता तयार करण्यात येईल मित्रांनो. याच्यामध्ये बारा सदर योजनेअंतर्गत महिलांसाठी तीस टक्के समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुज्ञेय राहील. त्यामुळे चौथा मित्रांनो, योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्र महत्त्वाचे आहेत मित्रांनो, ती कोणती आहेत ते आता मी सांगतो. एक, भाड्याने राहत असल्यास व स्थानिक रहिवासी असल्याचे प्रतिज्ञापत्र किंवा नोटरी. त्यानंतर स्वयं घोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबतचं स्वयं घोषणापत्र इथं द्यायचं आहे. त्यानंतर कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतल्यास नसल्याचे बाबतचे शपथपत्र. त्यानंतर भाड्याने राहत असल्यास भाडे चिठ्ठी किंवा भाडे करारपत्र किंवा करारनामा मित्रांनो, आणि महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा. त्यानंतर मित्रांनो अनुदान वितरण. सदर योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना पुढील प्रमाणे अनुदान वितरण करण्याबाबतचं जे खाली तक्ता दिलेला आहे. या योजनेअंतर्गत अनुज्ञेय असलेले भोजन, निवास, निर्वाह हप्त्याचे पात्र लाभार्थ्याचे आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ जमा करण्यात यावी. सदर योजनेकरिता पात्र लाभार्थ्यांना लाभ वितरित करण्याबाबत खालील तक्त्यामध्ये नमूदप्रमाणे वेळापत्रक ठरवण्यात येत आहे मित्रांनो. तर खाली तक्ता दिलेला मित्रांनो, तक्ता तुम्ही बघू शकता. तर हप्ता पहिल्या हप्त्याला माहे जून ते माहे ऑगस्ट, ज्या दिवशी विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचा ऑनलाईन ऑफलाईन अर्ज मंजूर होईल त्यानंतर सात दिवसामध्ये रक्कम जमा होणार आहे मित्रांनो. दुसरा हप्ता माहे सप्टेंबर ते माहे नोव्हेंबर, ऑगस्टचा दुसरा आठवडा. तर मित्रांनो दुस दुसरा हप्ता काय आहे, माहे सप्टेंबर ते माहे नोव्हेंबर, माहे ऑगस्टचा दुसरा आठवडा पकडला जाणार आहे याच्यामध्ये. तिसरा हप्ता आहे माहे डिसेंबर ते माहे फेब्रुवारी, म्हणजे माहे नोव्हेंबरचा दुसरा आठवडा पकडला जाणार आहे. आणि चौथ्या हप्त्यामध्ये माहे मार्च ते माहे मे, म्हणजे माहे फेब्रुवारीचा दुसरा आठवडा ह्याच्यामध्ये तुमच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये रक्कम तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तक्त्यात नमूद वेळापत्रक जे जरी बारा महिन्याच्या कालावधी दर्शवित असले तरी प्रस्तुत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी एक शैक्षणिक वर्षातील दहा महिन्याच्या कालावधीसाठी लाभ अनुज्ञेय राहील. सदर दहा महिन्याचा लाभ निश्चित करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांची राहील. तथापि लाभाची रक्कम जमा करताना प्रत्येक तिमाहीमध्ये देय असलेली रक्कम जमा करावी मित्रांनो. चौ त्यानंतर अनुज्ञेय रक्कम संबंधित विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. विद्यार्थ्यांच्या बँक खात्याचे त्यांचा आधार कार्ड क्रमांक संलग्न करण्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. या योजनेत लाभास पात्र असलेल्या विद्यार्थ्यास इतर कोणताही भत्ता अनुज्ञेय राहणार नाही आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची महाविद्यालय उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असणे आवश्यक राहील. याबाबत संबंधित संस्थेकडून प्रत्येक तिमाही उपस्थितीबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहणार आहे मित्रांनो. संनियंत्रण काय आहे, तर सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी सहाय्यक संचालक म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण तसेच संबंधित जिल्ह्यातील वसतिगृहाचे गृहपाल यांचे सं संनियंत्रण राहील. तसेच प्रस्तुत योजनेची राज्यस्तरावरील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याची जबाबदारी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालक पुणे यांची राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रत्येक सत्र परीक्षेचा निकाल पंधरा दिवसाच्या आत देणे बंधनकारक राहणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सदर योजनेचा लाभ संबंधित अभ्यासक्रमाच्या कालावधीपर्यंत देय राहील. उदाहरणार्थ इंजिनिअरिंग अभ्यासक्रम कालावधी चार वर्षे असल्यास त्यास चार वर्ष लाभ मिळेल मित्रांनो. विद्यार्थ्यांनी खोटी माहिती व कागदपत्रे देऊन लाभ घेण्याचा प्रयत्न केल्यास किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न केल्यास अथवा नोकरी व व्यवसाय करत असल्यास आणि इतर मार्गाने या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास ही कारवाई पात्र राहील. तसेच त्यास दिलेल्या रकमेची बारा टक्के व्याजासह वसूल करण्यात येणार आहे मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा आहे, सदर योजनेसाठी पात्र ठरलेल्या ज्या विद्यार्थ्यांच्या पदवी, पदवीधर पदवी हे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करताना एटीकेटी प्राप्त झाली त्या विद्यार्थ्याला फक्त एकदाच या अटीतून सूट देण्यात येईल. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला दुसऱ्या वेळेस एटीकेटी मिळाल्यास तो सदर योजनेचा पुढील लाभ घेण्यास पात्र नसणार आहे. मित्रांनो, ज्या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थ्यांनी संबंधित शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर सदर योजनेअंतर्गत अनुज्ञेय रकमेपैकी पहिल्या तिमाहीची रक्कम आगाऊ घेण्या देण्यात येईल व त्यानंतर शैक्षणिक संस्थेचा प्रत्येक तिमाहीची हजेरी पंच्याहत्तर टक्के टक्केपेक्षा जास्त असल्यास प्रमाणपत्र सादर केल्यानंतर उर्वरित तिमाहीची रक्कम अदा केली जाईल. ही अदा करण्यात येणारी रक्कम आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे सर्व प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण हे त्यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विभागातील सर्व जिल्ह्यांचे सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्या सहाय्याने सदर योजनेचा मासिक आढावा घेतील. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्ती वेळोवेळी आवश्यक वाटल्यास सुधारित करण्याचे अधिकार शासनास राहणार आहेत मित्रांनो. त्यानंतर आहे तिसरं, इतर मागास वर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास वर्गातील प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही राबवी राबविल्यामुळे शाश्वत विकास ध्येय क्रमांक दोन चार दहाचे लक्ष क्रमांक दोन एक चार एक दहा दोन सन दोन हजार तीसपर्यंत साध्य करण्यास उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर आहे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षात सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी होणारा खर्च मागणी क्रमांक झेड जी तीन वसतिगृह योजनेपासून वंचित असलेल्या इमाम विजाभज स्वयं योजनेचा लाभ घेणाऱ्या धनगर समाज विद्यार्थी वगळून व विमा प्र प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरिता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना सहाय्यक अनुदाने वेतनार लेख शीर्षकाखाली करण्यात आलेल्या तरतुदीनुसार भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचा W W Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर मित्रांनो भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.